नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे ढगफुटीचा. ढगफुटी हा सध्या सगळीकडेच ऐकायला येणारा विषय आहे. काल परवापर्यंत अशी परिस्थिती होती, 10 वर्षातनं एकदा ढगफुटी व्हायची. आता अक्षरशः 10 दिवसाला एक केस ऐकायला मिळते ढगफुटीची. हवामान बदलाचं आपल्या दारात येऊन थांबलेलं हे उदाहरण आहे. ढगफुटी म्हणजे काय? ढगफुटी म्हणजे लोक असं समजतात की पाण्याने भरलेला फुगा आहे किंवा एका मोठ्या पोत्यामध्ये पाणी भरलं आहे आणि ते फटकन फुटलं आणि ते ढगफुटी झाली. घडतं असंच, पण तू तसं काही नसतं बरं का. म्हणजे पाण्याने भरलेला फुगा वगैरे नसतो. ढग 12-12 किलोमीटर, 14-14 किलोमीटर उंचीचे ढग असतात. जमिनीपासूनही ते अशाच 9 ते 15 किलोमीटर उंचीपर्यंत असतात. त्यांचा पसाराही असा काही किलोमीटरमध्ये असतो. त्यामुळे ढगाची व्याप्ती तशी मोठी असते. परंतु हा ढगफुटी होते म्हणजे काय होते, तर एका तासातच ज्यावेळी 100 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस 15 ते 20 किलोमीटरच्या रेडियसमध्येच पडतो, त्यावेळी शास्त्रीयदृष्ट्या किंवा हवामान खात्याच्या दृष्टीने ती ढगफुटी झाली. हे का होतं? आता ढग एवढा विस्तारले असतात. मुळात होतं कसं, सर्वसाधारण नियम, ढग वाऱ्याने वाहत येतात, एखाद्या डोंगराला अडतात आणि तिथे पाऊस पडतो, असा साधा. किंवा खाली जंगल असतं, जंगलामुळे तिथे पर्जन्य पडण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होते आणि तिथे पाऊस पडतो. आता डोंगरावर ज्यावेळी ढग आदळतात त्यावेळी ढगफुटीच्या वेळी काय होतं एक्झॅक्टली, ढग डोंगराला आदळून उभा स्तंभ तयार होतो. तो ढग वर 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 जायला लागतो. म्हणजे काय होतं, ढगातले जे बाष्प आहे ते किंवा बाष्पाचं झालेलं पाणी आहे, पाण्याचे थेंब हे वेगाने वर जायला लागतात. वर जाताना ते एका थेंबात दुसरा थेंब मिसळून थेंब आणखी मोठा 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 होत जातो आणि मग हे सगळे थेंब इथपर्यंत वर जातात की जिथपर्यंत खालच्या हवेचा दाब आणि त्यांचं वजन हे मॅच होतं. ज्यावेळी खालच्या हवेच्या दाबापेक्षा त्यांचं वजन जास्त होतं त्यावेळी ते झरकन खाली येतात आणि ते जमिनीवर पाऊस रूपाने पडतात. याला आपण ढगफुटी म्हणतो. आता जिथे डोंगर नाही तिथे सुद्धा ढगफुटी होते. ही कशामुळे होते? तर डोंगराचं काम जे आहे ते एक गरम हवेचा झोत करतो. जमिनीवरची तापलेली जी हवा आहे ती तापलेली हवा आणि वरून ढग येत आहेत अशी परिस्थिती, तर हा गरम हवेचा झोत स्तंभासारखा तयार होतो आणि तो स्तंभ झरकन वर जातो. तो स्तंभ वेगाने वर जाताना पुन्हा डोंगरासारखंच काम करतो. पाण्याचे थेंब बाष्प वर जातं वेगाने आणि वर जाता जाताना ते थेंबाची साईज पण मोठी होत जाते आणि एक क्षण असा येतो की त्याचं वजन आणि हवेचा दाब वजन जास्त झालं की ते झरकन खाली येतात आणि ढगफुटी होते. कधी कधी तिसरा एक प्रकार आहे, दोन ढगांची टक्कर होऊनही या स्तंभाची निर्मिती होते आणि हा अशाच प्रकारे पुन्हा वेगाने स्तंभ वर जात तो दणकन खाली आदळतो. ही आहे ढगफुटी. उन्हाळा जेवढा जास्त तेवढा हमखास गारपीट येते. हा प्रश्न कायम पडतो की एवढं ऊन आहे तरी वर गारा कशी काय पडतात? पावसाळ्यात गारा पडत नाहीत. उन्हाळ्याचा आणि गारपिटीचा कसा संबंध आहे? उन्हामुळेच त्या गारा होतात. कशा? हे पहा, समुद्राचं पाणी त्याची वाफ होते, समुद्राच्या तयार होणारा वारा जो आहे तो या वाफेला ढगाच्या रूपाने घेऊन येतो, तो जमिनीवर येतो. जसजसा पुढे येतो, जमिनीवर येतो, इथे हवा तापलेली असते. हवा तापलेली, जमिनीभोवतीची हवा गरम झाली की ती वर वर जात राहते. आता उन्हाळ्यात ही ढग येणं ही खरं तर एक्सेप्शनल, अपवादात्मक गोष्ट असते. पण ही गरम झालेली हवा या ढगाला वर वर घेऊन जाते, ती अधिकाधिक वर जाते. आपल्याला हे माहिती आहे की जमिनीपासून जेवढं अंतर वर जाऊ तेवढी हवा थंड होत जाते. त्यामुळे हा ढग ज्यावेळी वर फेकला जातो किंवा वर पुश केला जातो, ढकलला जातो, त्यावेळी तिथलं तापमान कमी होत जातं. ते कमी ही एक क्रिया होत असते. त्याचवेळी हे ज्यावेळी 9 ते 12 किलोमीटरच्या दरम्यान जाते ही ढग, त्यावेळी तिथं वेगळी एक क्रिया घडत असते, म्हणजे त्या हवेची घुसळण होत राहते. ती का घडते काय आपल्याला माहीत नाही बरं का, पण घुसळण होत राहते. आणि मग त्या घुसळण्यामध्ये दोन गोष्टी होतात. एक तर वर गेल्यामुळे हे बाष्पचं पाणी होतं, पाणी आणखी गोठत जातं आणि छोटी एक गार तयार होते. या घुसळण्यामुळे ती गार वर फिरत राहते. ती फिरल्यामुळे त्या आजूबाजूचे जे बाष्प आहे ते बाष्पाचे थर त्या गारेवर चढतात आणि गोठते. गार पहा, गार जर तुम्ही हातात घेतली तर तिला पापुद्रे असतात कांद्यासारखे. गार तिला वेगळे लेअरने आपण ती उघडते. तर ही लेअर कशामुळे तयार होतात? ते हवेत घुसळत राहिल्यामुळे जे बाष्प आहे ते बाष्प याच्यावर जमा होतं आणि ते गोठतं पण. तर अशा प्रकारे ते गारीचा आकारही वाढत जातो आणि आकार वाढत जात जात शेवटी एक स्टेज अशी येते की तिचं वजन जास्त झालं की ती जमिनीकडे येते आणि गारांचा पाऊस पडतो. तर गारांच पडण्याचा किंवा गारपीट होण्याचा संबंध हा उन्हाशी आहे, हवेच्या तापमानाशी आहे, तो असा. शेतकरी मित्रांनो, तुमचे याविषयी काही प्रश्न असतील किंवा सूचना असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की जरूर कळवा.